Maharashtrian food 328मध्ये मी योगिता आपल्या सगळ्यांचं स्वागत करते. आजची रेसिपी आहे शाही खीर आणि पुरी. खिरीसाठी मी तांदूळ घेतले. तांदूळ तुम्ही कोणतेही घेऊ शकता, पण शक्यतो चिकट असले तांदूळ घ्या. काजू बदाम घेतलेत, मनुके घेतलेत, किसलेले खोबरे घेतले, हिरवी इलायची घेणार आहोत, त्याच्यानंतर साखर घेणार आहोत. पुऱ्यांचं पीठ मळताना 2 वाट्या पुऱ्या, पुऱ्यांचं पीठ मळताना 2 वाट्या गव्हाचं पीठ आणि पाऊण वाटी रवा. साधारण अशा मापाने पीठ घ्या किंवा मी तसं मापाने पीठ घेणार आहे. पण बघू शकता मी इथं कढई तापत ठेवली, आपण तांदूळ भाजून घेऊया. पण नुसते तांदूळ घालायचे, तूप वगैरे काही घालायचं नाही किंवा तेलही घालायचं नाही, नुसते तांदूळ भाजून घ्यायचे. हे तांदूळ 5 मिनटं लाया होईपर्यंत भाजायचे. खूप लालही होऊ द्यायचे नाही आणि खूप कच्चे ठेवायचे नाही, लाल होईपर्यंत भाजू द्यायचे. मीडियम गॅसवर 5 मिनटं. आणि शक्यतो खीर बनवताना साजूक तूपच घ्या.
साधारण अशा पद्धतीने आपले तांदूळ भाजून झाले. आपण आता गॅस बंद करूया आणि तांदूळ थंड झाल्यानंतरच पाण्यामध्ये घालायचे. आधी थंड होऊ द्या आणि 45 मिनिटासाठी भिजत घाला.
जेवढे आपल्याला लागेल तेवढे.
तुम्ही बघू शकता तांदूळ थंड झालेले. आता मी याला आधी धुवून घेणार आणि मग भिजत घालणार. फोडणीच्या वेळेस भिजत नाही घालायचे, धुवून नाही काढायचे. 45 मिनटं जे तांदूळ भाजून भिजत घातले होते ते मी मिक्सरला दळून घेतले अशा प्रकारे. खूप बारीक नाही, खूप जाडे नाही, रवाळ दळायचे, म्हणजे रव्याचं टेक्स्चर असतं त्याप्रमाणे, थोडेसे दाणेदार. आता आपण खिरीला फोडणी घालूया. इथे मी साजूक तूप ओतत आहे. साधारण 1 किंवा 2 पळ्या साजूक तूप चालेल फोडणी घालताना. तूप तापल्यानंतर गॅस एकदम कमी ठेवायचा आहे. हिरवी विलायची माझ्याकडे नाही, पण तुम्ही नक्की वापरा फोडणीला. एकदम गॅस कमी ठेवायचा आहे. त्यात आपण ड्रायफ्रूट्स घालून घेऊया. काजू आणि बदाम खलबत्त्यात ठेचून टाकले. खूप बारीक नाही करायचे, जे दाताखाली आल्यावर खूप छान लागले पाहिजे. हे असं आपण परतून घेऊया. थोडेसे लालसर झाले तर आता आपण सुकं खोबरं घालूया. सुके खोबऱ्याचा कसरटपणा जाईपर्यंत थोडंसं परतावं, अगदीच जाळू नका, नाही तर कडवट लागेल. खोबरं भाजून झाले, आता मला किसमिस किंवा ज्याला बेदाणे म्हणतात ते घालूया. गॅस अगदी मंद ठेवा किंवा बंद केला तरी चालेल. आता आपण हे बंद करूया.
इथं आपण उकळतं पाणी घालतोय फोडणीला. तुम्ही हवं असेल तर थंड पाणी टाका आणि नंतर उकळलं तरी चालेल. इथे मी 1 ते 1.5 तांब्या टाक घेतलाय खिरीसाठी. उकळतं पाणी घेतलंय त्यामुळं ते लवकर उकळे. किंवा तुम्ही थंड पाणी घातलं तर त्याला उकळी आल्यानंतर उकळायच्या ह्याच्यात हे दळलेले तांदूळ आपल्याला सोडायचे आहेत. आधी आता आपण साखर घालून घेऊया. साखर तुमच्या आवडीप्रमाणे, शक्यतो गोड होईल ती घालाच. मी तर साखर घालते. साधारण छटाक तांदळाला किंवा 50 ग्रॅम तांदळाला अर्धा लिटर दूध वापरायचे. पाणी ऑलरेडी उकळलेलं आहे. तुम्ही जर थंड पाणी घालाल तर पाणी उकळी आल्यानंतर ते तांदूळ सोडा. पाणी उकळलेलंच आहे किंवा खिरीची फोडणी उकळली आहे. आता आपण हे दळलेले 45 मिनटात भाजून जे तांदूळ दळले होते, गॅस कमीच ठेवा आणि मग हलवत जा, नाही तर गिठोळ्या होतील. गिठोळ्या होणार नाही याच्यासाठी काळजी घ्या. आणि खीर शक्यतो सतत ढवळत राहा. काजू, बदाम, मनुका म्हणून याला शाही खीर म्हटलंय. आणि साजूक तुपाची फोडणी. खीर लागली नाही पाहिजे यासाठी सतत ढवळत राहा. मीडियम गॅसवर 10 मिनटं हे तांदूळ शिजवून घेऊया आपण. टाकले होते ते शिजवून 10 मिनटं शिजवून झाले तुपाची फोडणी देऊन. आता आपण उकळतं दूध वरतून घालायचं आहे, उकळतच घाला. 50 ग्रॅम तांदळाला अर्धा लिटर दूध. आणि 50 ग्रॅमच्या वर तांदूळ घेऊ नका, नाही तर ते घट्ट होईल, त्यामुळे ते भात होईल, तांदूळ भाताची खीर होईल. जास्त घेऊ नका. इथे मी दूध उकळत ठेवलं आहे.
10 मिनटं ऑलरेडी आपले झाले शिजून. छानपैकी अशी खीर लागते. माझी ही खीर बनवण्याची पद्धत जर तुम्हाला आवडली तर लाईक नक्की करा. इथं दूध उकळलं आहे माझं, आता मी दूध ओतते.
आवाज देतील का काय पाहत होता मागं फिरून. बोलले निघा बाई दुसरेच.
नाही. आता मी उकळतं दूध घालते. दूध उकळल्यानंतर आपली खीर अतिशय छान दिसते. दूध टाकल्यानंतर 5 ते 7 मिनिटाला उकळू द्या, नंतर गॅस बंद करा. ऑलरेडी आपला तांदूळ शिजून झाला आहे. फास्ट गॅस, मिडियम गॅसवर उकळू द्या. तांदळाची शाही खीर बनवायला सोपी, खाण्यालाही खूप छान. सणासुदीला तुम्ही केव्हाही बनवू शकता. साधारण ते अशा प्रकारे दिसते, तुम्ही बघू शकता, अतिशय सुंदर दिसते. आणि माझी तुम्हाला फोडणी देण्याची पद्धत आवडली असेल तर लाईक नक्की करा. आता आपण पुऱ्या करून घेऊया.
तुम्ही बघू शकता इथं मी तेल तापत ठेवलं आहे. आपण जे पुरणचं पीठ मळून घेतलं होतं ते आता त्याच्या पुऱ्या लाटून घेतले. 2 वाटी गव्हाचं पीठ आणि 1.25 वाटी रवा घेतला आहे. याच पद्धतीने घ्या. मी पीठ मळताना कोणतंही मोहन घातलेलं नाही, त्यामुळं साधंच पीठ मळलं आहे, मीठ घालून, मीठ आणि रवा घालून. मोहन वापरू नका. तेल तापत आलं आहे आपलं. आता आपण पुऱ्या तळून घेऊया. मीडियम गॅसवर तळायच्या पुऱ्या. खिरीबरोबर खायला ह्या पुऱ्या खूप छान लागतात. ही खीर पुरणपोळीसोबतही खाऊ शकता. पुरणपोळीचा बेत असेल तर ही खीर नक्की बनवून बघा. तुम्ही बघू शकता इथं असं छान अशा पुऱ्या फुगल्या. या पिठामध्ये मी काही वापरलेलं नाही जास्त. मीडियम गॅसवर तळायचे. अतिशय सुंदर पोळ्या फुगत आहे आपल्या, काहीही न वापरता. मोहन वापरायचं नाही आहे, पुऱ्या तेलकट होतं. आणि रवा याच्यासाठी वापरायचा आहे का तेल रवा पुऱ्यांना तेल कमी पिलं जातं किंवा जास्त तेलकट पुऱ्या होती नाही, म्हणून रवा वापरायचा आहे. जेवढं माप सांगितलं आहे तेवढंच घ्या. तुम्ही कुठल्याही वाटीच्या मापाने घेऊ शकता. अशा पद्धतीने आपला पोळ्या रेडी आहे, खीरही तयार झाली आहे. आता आपण सर्विंग बाउलमध्ये काढूया. तुम्ही बघू शकता इथे आपली शाही खीर आणि पुरी तयार आहे. ही खीर तुम्ही पुरणपोळीसोबत सुद्धा खाऊ शकता किंवा खीर आणि पुरीचा बेतही करू शकता. बाजूला जे गव्हाच्या पिठाचे जे स्टारने त्याचं डेकोरेशन केलं आहे, जे गव्हाचं पीठ असतं किंवा पुऱ्यांसाठी जे पीठ मळवतं त्यातनंच आम्ही स्टारचे डिझाईन काढलेत. काजू बदामा खिरीच्या वरती पिस्ते लावलेत डेकोरेशनसाठी. अशा पद्धतीने आपलं खीर आणि पुरी तयार आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.